नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
गोवर्धन देशमुख, संजय यादवराव, इथं बसलेला सर्वात मराठी चळवळ्यात कोण असेल तर रवींद्र औटी. हा सगळीकडे फिरत असतो, सगळ्या संस्थांमध्ये फिरत असतो, एकमेकांचे संबंध जोडून देतो, संपर्क जोडून देतो आणि चार मराठी लोकांनी, वेगवेगळ्या संस्थांनी एकत्र येऊन काहीतरी चांगलं करावं यासाठी धडपडणारा हा मुलगा आहे. याचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज मला बऱ्याच वर्षांनी इथं सुभाष कुलकर्णी भेटले, मला खूप आनंद झाला. मी लोकमतला चार वर्ष संपादक होतो तेव्हा इथं नवी मुंबईत सानपाड्याला बसायचो. तेव्हा जेव्हा जेव्हा इथं कार्यक्रम असायचे तेव्हा मी इथं यायचो आणि त्यांची माझी भेट व्हायची. त्यातनं बऱ्याच वर्षांनी त्यांची माझी भेट झाली आहे, मला खूप छान वाटलं. असाच उत्साह तुमचा कायम ठेवा. तुम्ही एक इथलं नवी मुंबईतलं स्फूर्तीस्थान आहात असं मला वाटतं. आज माझ्यासमोर बसलेत हेमंत मोरे, हे मुलुंडचे मराठमोळं मुलुंड या संस्थेचे अध्यक्ष आहेत. मी एक त्यांचा सहकारी आहे त्या संस्थेमध्ये काम करणारा. आज आपण इथं मराठी माणसाची कशी घुसमट झालेली आहे, आपण महाराष्ट्राची लढाई जिंकलेली हरलो कशी आहे, ही चर्चा करायची पाळी येते. हे किती दुर्दैवाची गोष्ट आहे खरं म्हणजे. मराठमोळं मुलुंड ही आम्ही अकरा वर्षापूर्वी संस्था स्थापन केली. का केली रे बाबा? आज मुलुंड हे अतिशय कॉस्मोपॉलिटन आहे. मुलुंड पूर्व म्हटलं तर आज तिथं ऐंशी नव्वद टक्के मराठी आहे, पण मुलुंड पश्चिम म्हटलं तर मराठी माणसं शोधावी लागतात अशी परिस्थिती आहे. जशी आज लोकल ट्रेनमध्ये मराठी माणसाची घुसमट होते ना, तशी आज मुंबईतल्या उपनगरांमध्ये मराठी माणसाची घुसमट होते. आणि अशी घुसमट होत असतानाच हेमंत मोरेंनी पुढाकार घेतला आणि ही संस्था स्थापन केली. शिवशाही शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचे आशीर्वाद घेऊन या संस्थेचा कारभार सुरू झाला. त्यांनी त्याचं उद्घाटन केलं. मराठी माणसाची अस्मिता, मराठी संस्कृती, मराठी परंपरा ही जपणं, संवर्धन करणं आणि मराठी माणसांची एकमेकांविषयीची ओढ कशी निर्माण होईल आणि एकमेकांना आपण मदत कशी करू यासाठी संस्था स्थापन झाली. मी हेमंत मोरेंना मुद्दा अभिनंदन करतो. आज मुलुंडमध्ये अठ्ठावीस मराठी संस्था आहेत आणि या मराठी संस्था वर्षातनं किमान चार वेळा एकत्र येऊन वेगवेगळे उपक्रम करतात. आणि जेव्हा गुढीपाडव्याची जेव्हा मिरवणूक निघते ना, गिरगावला निघते, पार्ल्याला निघते, डोंबिवलीला निघते, नवी मुंबईत पण निघते, पण एकदा तुम्ही मुलुंडची मिरवणूक बघायला या, या अठ्ठावीस संस्था एकत्रपणे मिरवणूक काढतात. दिव्य भव्य असतात, थाटात असतात. मराठी माणूस कुठं आहे ते अभिमानाने त्या दिवशी मिरवणुकीत बघायला मिळतं. हा आनंदाचा सण आहे, क्षण आहे. काल मी मुंबई पोर्ट ट्रस्टच्या एका कार्यक्रमाला गेलो होतो.
मुंबई पोर्ट ट्रस्टची कामगार संघटना आहे. खरी एकशे पाच वर्षाची संघटना आहे, खूप जुनी संघटना आहे. आणि गेले तीस वर्ष ते कामगार नावाचा दिवाळी अंक प्रसिद्ध करतात आणि हा दिवाळी अंक दिवाळीनंतर होतो आणि देव दिवाळीच्या आधी होतो, ही त्यांची परंपरा आहे. वेगळे पण काय आहे, त्याच्यामध्ये पन्नास टक्के लेख असतात, कविता असतात, ललित साहित्य असतं, हे पोर्ट ट्रस्टमधल्या कामगारांचं असतं. आणि पन्नास टक्के साहित्य असतं हे बाहेरच्या नामवंत साहित्यिक, पत्रकार, समाजसेवक जे असतात त्यांचं असतं. काल मी त्या कार्यक्रमाला गेलो होतो. सुप्रसिद्ध कवी अशोक नायगावकर तिथं होते. आज त्या कर्मचारी संघटनेचे ते अध्यक्ष आहेत, एस के शेटे, तुम्हाला नाव माहिती असेल. आज त्यांचं वय वर्ष चौऱ्याण्णव आहे. हा माणूस काठी हातात न घेता चालू शकतो आणि तिथं येऊन भाषण करू शकतो. असं छान नेतृत्व त्यांना लाभलेलं आहे. अशोक नायगावकर कवी घराघरात सगळीकडे माहिती आहे. मला खरं त्यांचं भाषण ऐकायचं होतं, कविता ऐकायच्या होतात, खूप हसवतात, विडंबन काव्य करतात, समाजाची वस्तुस्थिती मांडतात. त्यांनी सुरुवातच अशी केली की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, अभिजात आहे काय हा त्यांचाच प्रश्न आहे, हा माझ्या मनातला प्रश्न आहे आणि कदाचित तुमच्या मनातलाही प्रश्न असेल. एक वर्ष झालं आपल्याला अभिजात दर्जा दिला मराठी भाषेला, तो सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर दिला गेल्या वर्षी. काय मिळालो, काय फरक पडला तुमच्या आमच्या जीवनात, काय फरक पडला मराठी भाषेच्या दर्जामध्ये, काय फरक पडला? आता तीन ऑक्टोबर हा अभिजात दर्जा मिळाला म्हणून त्या दिवशी एक मराठी अभिजात विशेष दिन साजरा केला जातो. आठवडाभर कार्यक्रम असतात सरकारचे, पहिल्यांदाच झाले, चर्चा होतात, परिसंवाद होतात, कॉन्फरन्सेस होतात, म्हणजे सरकारी पातळीवर कार्यक्रम. पुढे काय, केंद्र सरकारचं अनुदान मिळतं का हो? असेल, किती मिळालं, त्याचा विनियोग काय झाला, कोणाला काही पत्ता नाही. आणि खरोखरच राज्यकर्त्यांना त्याची आवड, इच्छा आणि प्रामाणिक तळमळ आहे का? अभिजात दर्जा मिळाला म्हणून आपण मराठी भाषेचा सन्मान केला पाहिजे, मराठी भाषिकांना काही दिलं पाहिजे, मराठी ज्ञानाची भाषा बनली पाहिजे, यासाठी प्रयत्न केले पाहिजे. अशी तळमळ आज तरी मला एक सामान्य मराठी माणूस म्हणून दिसत नाही. केवळ एका समारंभापुरता कार्यक्रम झाला. खरं आपल्या आधी अनेक भाषांना मराठी दर्जा मिळाला, तामिळला मिळालेला आहे, वेगवेगळ्या भाषांना मिळालेला आहे, उडियाला तर आपल्या आधी मिळालेला आहे. त्यावेळेला का नाही मिळाला आपल्याला? म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी लढावं लागलं. या राज्यातला मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे म्हणून आपल्याला केवढा लढा द्यावा लागला. ती एकशे सात हुतात्म्यांची नावं बाहेर तिथं बोर्डावर लावलेली आहेत सुभाष कुलकर्णींनी. ती वाचल्यानंतर अंगावर काटा येतो. आत्ताची डॉक्युमेंटरी बघताना अंगावर अशी काटा आला की केवढा लढा दिलेला आहे.
आणि लढा दिल्यानंतर सुद्धा त्यांनी सहजासहजी दिली का आपल्याला मुंबई महाराष्ट्र? नेहरूंनी तर सांगितलं केंद्रशासित प्रदेश करणार, मुंबईतच घोषणा केलेली होती. नंतर तो द्विभाषिक केला गेला आणि नंतर जेव्हा एकशे सात हुतात्मे झाले, त्या एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत काँग्रेसचं पानिपत झालं, त्यानंतर यांचे डोळे उघडले आणि आपल्याला महाराष्ट्र दिला. कसा दिला हो? कर्नाटकचा भाग नाही दिला, गुजरातचा भाग दिला नाही, हा दिला महाराष्ट्र, पण तो सुद्धा अनिच्छेने दिला, आपल्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. मी विधिमंडळात पत्रकार म्हणून अनेक वर्ष काम केले, पार्लमेंटमध्ये पत्रकार म्हणून अनेक वर्ष काम केले. त्यावेळेला आमदार सुद्धा बेळगाव, हल्याळ, हुबळी, धारवाड, भेलकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणा देतात. आता ती घोषणाच ऐकायला मिळत नाही. मला आठवतंय प्रत्येक अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांचं अभिभाषण असतं. आणि पूर्वी म्हणजे काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांच्या काळापर्यंत, म्हणजे खरं दोन हजार किंवा दोन हजाराच्या सुरुवातीपर्यंत प्रत्येक राज्यपाल आपल्या अभिभाषणाचा जो शेवट असायचा त्याचं एक शेवट वेगळा परिच्छेद असायचं आणि त्याचं शेवटचं वाक्य असायचं, महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सोडवण्यासाठी माझं सरकार कटिबद्ध आहे. असं अनेक वर्ष राज्यपालांच्या अभिभाषणात असायचं. ते केव्हा गायब झालं कोणालाही कळलं नाही, कुठल्याही विरोधी पक्षाने आवाज उठवला नाही, आलेल्या मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी त्यांना काहीच विचारलं नाही. म्हणजे हा गाशा सरकारी पातळीवर सीमा प्रश्न कधीच गुंडाळला गेलेला आहे त्याचा पुरावा आहे. आपल्यालाही काही वाटलं नाही. आता त्या घोषणा ऐकू येत नाहीत, फक्त सामनामध्ये तिकडं काही दंगल आंदोलन झालं, लाठीमार झालं तर बातमी वाचायला मिळते, एवढाच फक्त सीमा प्रश्न शिल्लक आहे. या जबाबदार सुद्धा आपणच होत. आपण दिलेले लोकप्रतिनिधीच काही करत नाहीत हो. आता यांनी सांगितलं सगळ्या परप्रांतीयांचा विळखा पडलेला आहे. मला एका उच्च पदस्थ सत्तेत बसलेल्या एका नेत्याने सांगितलं गप्पा मारता मारता, तुम्हाला मुंबईची लोकसंख्या किती आहे नेमकी? अकरा नंतर सेन्ससच झालेलं नाहीये, पण दीड कोटीच्या वरती असेल. या दीड कोटीमध्ये मुंबईमध्ये मराठी भाषिकांची संख्या अठरा टक्के आहे असं मला तो नेता सांगतोय. हे बाहेर बोलू शकत नाहीत ते. याचा अर्थ मोठ्या प्रमाणावर परप्रांतीय मुंबईत राहतात आणि याच्यामध्ये मराठी माणसाची घुसमट होते. पण या मुद्द्यावर कधी चर्चा होत नाही. या राज्यात किती परप्रांतीय आहेत, किती बांगलादेशी आहेत, किती रोहिंगे आहेत असा प्रश्न विधिमंडळात एकही आमदार विचारत नाही. मी जेव्हा दिल्लीला पार्लमेंट कव्हर करत होतो, मी लोकसत्तासाठी सात आठ वर्ष दिल्लीमध्ये होतो, त्याच्या आधी केसरीसाठी होतो. मदनलाल खुराणा जेव्हा भाजपचे संसदीय मंत्री होते त्यांनी दिलेलं उत्तर मला आठवते. त्या काळामध्ये म्हणजे वीस बावीस पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा मदनलाल खुराणा होते तेव्हा ते म्हणाले, देशामध्ये अडीच कोटी बांगलादेशी आहेत त्यावेळेला, म्हणजे आता किती असतील कोणी प्रश्नही विचारत नाही, कोणाला काही पडलेलं नाहीये. मध्येच काही लोक पकडायचे, पाठवून द्यायचे, पुढं काही होत नाही. या मुंबईमध्ये किती परप्रांतीय आहेत, किती परप्रांतीय फेरीवाले आहेत याची नोंद नाही, आकडेवारी नाही. तुम्ही सांगता चार लाख आहेत, कोणी म्हणतो अकरा लाख आहेत, काही त्याला अर्थच नाही होत. अधिकृत काही कोणाला रसच नाहीये. म्हणजे ज्यांना आपण निवडून दिलेलो आहोत त्यांनी विचारायला नको का? खरं गोष्टी खूप बोलायचं. मला आठवते विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. विलासराव देशमुखांनी मुख्यमंत्री असताना जाहीरपणे सांगितलेलं होतं, संसद विधिमंडळात सांगितलेलं होतं, जर आपल्या वॉर्डमध्ये अनधिकृत बांधकाम झालं तर तिथला वॉर्ड ऑफिसर आणि सिनियर इन्स्पेक्टरला जबाबदार धरलं जाईल. मोठ्या बातम्या छापून आल्या. विलासराव देशमुख जाऊन अनेक वर्ष झाली हो, विधिमंडळात मुख्यमंत्री होते तेव्हा केलेलं त्यांचं, पण त्याच्यानंतर कोणीही हा प्रश्न विचारला नाही. आणि प्रत्येक गोष्ट सांगतो, वॉर्डमधली प्रत्येक गोष्ट सिनियरला आणि वॉर्ड ऑफिसरला पूर्ण माहिती असते, पण यांचे लागेबांधे थेट राज्यकर्त्यांचे असतात, लोकप्रतिनिधींचे असतात, स्थानिक जे पदाधिकारी असतात राजकीय पक्षांचे त्यांच्याशी असतात, यांच्या दबावाखाली प्रशासन आणि पोलीस काम करत असतात. आपण म्हणतो पोलिसांचं सहकार्य पाहिजे, हो पोलीस चांगली माणसं आहेत, हो ते युनिफॉर्ममध्ये आहेत, नाही का, आपलीच माणसं आहेत ती सगळी, पण त्यांना सर्वांना वरचे आदेश येतात तसं काम करावं लागतं. वरिष्ठांचे आदेश पाळणं हे पोलीस खात्यात नंबर वन प्रायोरिटी असते. त्यांना स्वतःचा अधिकार नसतो, त्यांनाही मानवतावाद आहे. मग आपले जे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, आपले जे राज्यकर्ते आहेत, त्यांना आपण वाकवणार की नाही हा खरा प्रश्न आहे. पोलीस प्रशासन जसं ते आदेश देतील तसं वागत असतात. भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे. गेल्या दहा बारा वर्षात तर एवढा टोकाला गेलेला आहे, म्हणजे त्याला काही लिमिटच नाही आहे. पण हे का हिंमत होते भ्रष्टाचार करण्याची? वरून जर तुम्हाला संरक्षण असेल, वरून जर दुर्लक्ष होत असेल तर प्रशासनात भ्रष्टाचार वाढतो आणि नियमानुसार कामं होत नाहीत. मग याच्यामध्ये मराठी लोकांची कामं होत नाहीत, कारण मराठी माणूस पैसा देत नाही, पाकिटं देत नाही, मॅनेज करा असं म्हणत नाही. आणि बाकीचे जे असतात हे फटाफट मॅनेज करण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबतात. आणि विशेषतः रेशन कार्ड असो, पोलीस स्टेशन असो, वॉर्ड ऑफिस असो, आणि सगळीकडे मराठीच माणसं आहेत ना, मग ती बेकायदेशीर कामांना ते का अडवत नाहीत? कारण शेवटी पाचशे रुपये, हजार रुपये आणि दोन हजार रुपयासाठी आपण फटाफट कामं करून देतो, पण मराठी माणसाला की त्याला आपण आज ये, उद्या ये, हे आण, ते आण, याच्यामध्ये त्याला ताटकळत ठेवतो. ज्या दिवशी आपला मराठी माणूस आहे आणि त्याच्यासाठी मला सर्व काम करायचं आहे अशी भावना प्रत्येकामध्ये निर्माण होईल, विशेषतः पोलीस प्रशासनामध्ये निर्माण होईल, माझा मराठी बांधव हा तसा कामा विनमुख परत जाता कामा नये, काम झालं नाही म्हणून परत जाता कामा नये, त्याला चकरा माराव्या लागणार नाहीत, अशी भावना इथं होणं आवश्यक आहे. बंगालमध्ये होऊ शकते, दक्षिणेत होऊ शकते, मग इथं का होऊ शकत नाही?
मला अनेकदा प्रश्न पडतो या मुंबईच्या लोकसंख्येबद्दल. आता काल बिहारचा निकाल लागला, ठीक आहे, कुठल्या पक्षाचा आलं वगैरे, मुंबईमध्ये त्याचे बोर्ड लागतात, जल्लोष होतो. का हो तिथं एक तरी मराठी माणूस आला का निवडून? किती लोकांना मराठी माणूस म्हणून तिकीट दिलं तिथं कुठल्या पक्षाने? कोणी नाही. पण इथं मात्र आपण सत्तेमध्ये वाटेमध्ये हिस्सा देतो. का देतो? कारण पाटण्याच्या लोकसंख्येपेक्षा तिथल्या बिहारींची संख्या मुंबईत जास्त आहे. चेन्नईच्या लोकसंख्येपेक्षा तामिळ लोकांची संख्या मुंबईत जास्त आहे. कलकत्त्याच्या बंगाली लोकांपेक्षा मुंबईची बंगाली लोक जास्त आहेत. प्रत्येक राज्यामध्ये त्या भाषेची जी राजधानी आहे तिथल्या लोकसंख्येपेक्षा मुंबईत त्यांच्यापेक्षा जास्त लोक या मुंबई शहरात राहतात. कारण मुंबई हे उदार आहे आणि याच्यामध्ये आपली सर्वांची घुसमट होते. तुम्ही आनंदाने राहा, तुम्ही मुंबईकर म्हणून राहा, तुम्ही रोजगारासाठी आले घटनेप्रमाणे तुम्ही आम्ही तुम्हाला अडवू शकत नाही ना, ठीक आहे, पण तुम्ही तुमचे स्वतःचे पॉकेट्स निर्माण करता, तुमची दादागिरी सुरू होते, तुमची व्होट बँक सुरू होते आणि ज्या दिवशी व्होट बँक सुरू होते तेव्हा मराठीची उपेक्षा सुरू होते. आणि हेच वर्षानुवर्ष चाललेलं आहे. मला खूप वाईट वाटतं, बाळासाहेब ठाकरे आज हयात नाही, आचार्य अत्रे आज हयात नाही. उद्या जर का मराठीसाठी आंदोलन झालं तर त्याचं नेतृत्व करायला माणूस नाही हो इथं. सगळेजण सत्तेत गेलेले किंवा विरोधातले विचार काय करतात, माझी यांनी माणसं फोडली, तो म्हणतो ह्यांनी फोडली, तो म्हणतो त्यांनी फोडली, हा असा आहे तो तसा आहे, याच्यातच राजकारण चालू आहे. टीव्हीवर सकाळपासून रात्रीपर्यंत तेच चेहरे आपल्याला दिसतात. सामाजिक आणि नागरिक प्रश्नांबद्दल कुठलीही चर्चा होत नाही. परवा मला त्या मुंबई मिररमध्ये वाचायला मिळालं, सोशल मीडियावरही पडलेलं आहे, तुम्ही वाचलं असेल, एका पक्षाच्या पदाधिकाऱ्यानं एका उपनगरातली फुटपाथवरची जागा एका फेरीवाल्याला तीन लाखाला विकली. अरे काय चाललंय काय म्हणे, मग त्या फेरीवाल्याकडे कागद आहे, मी विकत घेतली म्हणतो जागा तीन लाखाला, कागदासकट सगळीकडे टीव्हीवर दिसलं, पेपरमध्ये छापून आलं, पुढं काही नाही. असे जर का आपल्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि राज्य लोकप्रतिनिधी त्यांच्या संरक्षणात सगळं हेत होत असेल तर आपण कुठल्या ठिकाणी चाललेलो आहोत? सगळं कोणाची घुसमट होणार इथं? तुम्ही म्हणतात मराठी फेरीवाल्यांना संरक्षण, हा वरून एक मेसेज जाऊ दे बरं सगळ्या पोलीस स्टेशनला प्रशासनाला की मराठी माणसाला हात लावायचा नाही, सगळे करतात, तो सगळे वाचवतील त्यांना, पण जोपर्यंत तसा मेसेज येत नाही, कारण तशी राज्यकर्त्यांची इच्छाशक्ती लागते की माझा मराठी माणूस आहे त्याला मी वाचवलं पाहिजे. आज हे सगळे टॉवर्स दिसतात ना, अख्खी नवी मुंबई भरलेली आहे. आजच सगळ्या पेपरला आलेलं होतं, हायकोर्टाने नवी मुंबईमधल्या बेकायदेशीर बांधकामांबद्दल कडक ताशेरे मारलेले आहेत.
त्याच्यामध्ये एकवीसशे इमारतींची यादी आहे, एकवीसशे नवी मुंबईमध्ये. या सगळ्या बेकायदेशीर उभ्या राहिलेल्या आहेत नवी मुंबईत. हे कोणी उभं केलं हो? मराठी माणसाने उभं केलं. तिथं कोण राहतंय हो? मराठी माणूस राहतोय. मग कशा उभ्या राहिला? परवानगी कोणी दिली? कोणी दुर्लक्ष केलं? त्यापैकी एकाला तरी शिक्षा होणार आहे का? नाही. असंच प्रत्येक उपनगरात हेच चाललेलं आहे. हे सगळे जे टॉवर्स उभे राहिलेले आहेत हे मराठी माणसाच्या मुळावर येणार आहेत. आज म्हाडाची बातमी आहे. म्हाडा, मी हाऊसिंग बोर्डमध्ये असिस्टंट पी आर म्हणून दोन वर्ष काम केलेलं आहे. त्यावेळेला या सगळ्या वेगवेगळ्या सिद्धार्थनगर, कन्नमवार नगर, मोतीलाल नगर अशी मध्यमवर्गीय कुटुंब राहायची त्यावेळेला, भाड्याने राहायची. आता भाड्याने बांधणं सगळं बंद केलं. नोकरदार राहायचे, मध्यमवर्गीय राहायचे, लोअर मिडल क्लासचे राहायचे, कामगार राहायचे. आता भाड्याची घरं बंद झाली. आता म्हाडा सुद्धा एक मोठा बिल्डर म्हणून बांधतोय. आज म्हाडाचा निर्णय छापून दिलेला आहे की म्हाडा पंच्याऐंशी मजली इमारत बांधणार आहे. पंच्याऐंशी मजली. आणि तिथं मराठी माणूस किती राहिलो? आज कुठल्याही टॉवरमध्ये दोन अडीच कोटीच्या फ्लॅट मिळत नाही आणि दोन अडीच कोटीपासून मग दहा बारा पंधरा कोटीपर्यंत सुद्धा जावं जा. सबर्बन सबर्बनमधलं सांगतोय तुम्हाला. म्हणजे मुंबईत तुम्ही शिरायला गेलात तर त्या आणखीन किमती भयंकर आहेत. या मराठी माणसाला परवडू शकतं, नोकरदार माणसाला परवडू शकतं, रस्त्यावर मराठी काम करणाऱ्या माणसाला परवडू शकतं. हे पैसे येतात कुठून? देणार कोण आहे? आता म्हाडासारखा म्हणजे सरकारी यंत्रणा सुद्धा जर का असंच करायला लागत असेल, मग तुम्ही ठेवा ना ऐंशी टक्क्याच्यात मराठीच माणसं राहतील. बाळासाहेब हयात असताना म्हणायचं ना ऐंशी टक्के मराठी म्हाडाची घरं ही मराठी माणसाला मिळाली पाहिजेत, ऐंशी टक्के मराठी नोकऱ्या या मराठी माणसाला मिळाल्या पाहिजेत. आता त्या घोषणाही येत नाहीत, कोणी मागणी करत नाही, कारण सगळ्यांच्या आवाक्याच्या पलीकडे गेलेलं आहे. आणि सगळ्यांचं सत्ता मिळवणं आणि सत्तेचा वाटा मिळवणं यासाठी स्पर्धा आणि एकमेकांवर कुरघोडी आणि जीव घेणी स्पर्धा चालू आहे तुमच्या आमच्या मतांच्या जीवावरती. याच्यामध्ये मराठी माणसाची घुसमट झालेली आहे. आत्ता गेल्या आठवड्यामध्ये त्या महिला क्रिकेट संघाचा सत्कार केला आपण, मुख्यमंत्र्यांनी केला. इथंच नवी मुंबईत वर्ल्ड कप जिंकला ना, मलाही खूप आनंद झाला. मी मॅच बघितली, प्रत्येकाने बघितली की भारतीय महिला टीमने हे केलं. नंतर त्यांना बोलवलं, सत्कार केला, चांगली गोष्ट आहे. मला वाटतं त्या कॅप्टनला अडीच कोटी रुपये दिले, इतरांना पण काय काय दिलंय. हा पैसा कोणाचा? टॅक्स पेअरचा. बट ठीक आहे, तरी चाल, मला आनंद आहे. पण मग त्यांना अट घातलीत का, महाराष्ट्रामध्ये महिला क्रिकेटपटू तयार करा, आम्ही तुम्हाला अनुदान देतो, पैसे देतो, स्टेडियममध्ये जागा देतो, महिला आमच्या मुली तयार करा, असं सांगितलं का? फक्त आम्हीच दिले, बाकी कुठल्याही राज्याने केलेलं नाहीये, पण आम्हाला प्रेम आलं. मग त्या संघामध्ये एक तरी मराठी महिला आहे का? नाही. हे असं अनेकदा होतं. आपण फक्त त्याशी टाळ्या वाजवतो, टीव्हीवर बघतो, छान वाटतो. मग ती कॅप्टन आणि महिला ठीक आहे, कौतुक करायला पाहिजे, आपल्या भारतीय महिला आहेत, वर्ल्ड कप जिंकलेला आहे, तुम्ही त्यांचा सन्मान केलं करा ना, पण त्यांच्याकडनं आपल्या महाराष्ट्रातल्या मुली तयार कशा होतील, त्यांना प्रशिक्षण काहीतरी करून घ्याल की नाही? काहीच नाही.
मी जसं बिहारमध्ये तिकडे आलं तर इथं जल्लोष करायचा, वर्ल्ड कप त्यांनी जिंकलं म्हणून त्यांचा सत्कार करायचा. आमचा मराठी माणूस कुठे आहे हो? काहीच नाही. आज दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन एवढं भव्य दिव्य सगळं बांधलेलं आहे, तिथं वेगवेगळ्या राज्यांची किंवा केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या खात्यांची शिबिर आणि कॉन्फरन्सेस होत असतात, पण तिथं जे कर्मचारी आहेत मॅनेजरपासून कॅन्टीनपासून हे सगळे नॉन मराठी लोक आहेत. मी दिल्लीमध्ये सात आठ वर्षे काढलेली. दिल्लीमध्ये कन्नड माणूस असो, मल्याळी असो, तेलुगू असो, तामिळ असो, सगळे उत्तम हिंदी बोलतात. कारण हिंदी बोलल्याशिवाय दिल्लीत पर्याय नाही. छान बोलतात अगदी, पण दक्षिणेमध्ये मात्र गेल्यावर ते हिंदीला कडाडून विरोध करतात, कारण त्यांच्या राज्याची अस्मिता असते. मग मुंबईमध्ये इथं दक्षिणेतून आलेले किंवा उत्तरेतून आलेले कामचलाऊ तरी मराठी का बोलत नाहीत? कामचलाऊ ठीक आहे, तुम्ही फ्लुएंटली बोलू शकणार नाही, उत्कृष्ट मराठी बोलू शकणार नाही, पण बोलू तर शकता. आज कुठल्याही बँकेत जा, ब्रँच मॅनेजर हा नॉन मराठी असतो. वेगवेगळ्या कॉर्पोरेट हाऊसमध्ये सगळे बॉसेस हे नॉन मराठी असतात. आपल्या राज्याचा मुख्य सचिव हा मराठीत असला पाहिजे. आपल्या राज्याचा डायरेक्टर जनरल पोलीस हा मराठीत असला पाहिजे. मुंबईचाच नाही तर प्रत्येक शहराचा पोलीस कमिशनर हा मराठीत असला पाहिजे. प्रत्येक महापालिकेचा आयुक्त हा मराठीत असला पाहिजे. एवढंच नाही तर ए सी पी आणि डी सी पी सुद्धा मराठी असले पाहिजे. तुम्ही जेव्हा A C P D C P non Marathi येतात ना, तुमचे जर का मित्र असतील पोलिसांमध्ये, त्यांची काय अवस्था असते बघा. फक्त ते सॅल्यूट करायला पुढे जातात, त्यांना कशी वागणूक दिली जातात. कारण बाहेरचे जे I A S आणि I P S येतात हे काय समाजसेवेसाठी इथं येत नाहीत, मुंबईत कमवायला येतात. यांची कधी चौकशी होत नाही, त्यांना संपूर्ण संरक्षण असतं. इथं मराठी लोकांचं भलं करण्यासाठी प्रशासनातले वरिष्ठ अधिकारी काम करत नाहीत, हा प्रत्येकाचा अनुभव असायला मला खात्री वाटते. मग जर मराठी माणसं बसली तर ते निदान मराठी लोकांसाठी काहीतरी करतील ना. आपण हक्काने त्यांच्याकडे जाऊ शकतो, त्यांना भेटू शकतो, दरवाजातनं आत जाऊन भेटू जाऊ शकतो त्यांच्याकडं. यांच्या आपल्याला भेटी मिळू शकतात, यांचे आपल्याला फोन नंबर मिळू शकतात. काल मी जेव्हा मुंबई पोर्ट ट्रस्टच्या कार्यक्रमाला गेलो होतो तेव्हा तिथल्या एका पदाधिकाऱ्यांनी मिटिंगमध्ये सांगितलं, आजच्या कार्यक्रमाला दिवाळी अंकाच्या प्रकाशनाला जनरली चेअरमन हजर असतो, पण ते चेअरमन सहा महिन्यापूर्वी विशाखापट्टणमधून विशाखापट्टणमधून इकडे आलेले आहेत. तेव्हा त्यांनी आम्हाला येतोही कळवलं नाही, नाही येतही कळवलं नाही, आणि ते त्यांचा आम्हाला मोबाईल नंबर सुद्धा देत नाही. अशी त्या एम्प्लॉईज युनियनची अवस्था आहे. हे कसे अधिकारी वागतात त्याचा नमुना आहे बाहेरचे अधिकारी, कारण ते इथं कमवायला आलेले असतात. हे माझ्या डोक्यात पक्क गेलेलं आहे.
कदाचित दहा वीस टक्के अधिकारी वेगळे असतील, समाजसेवा करणारे असतील, पण जनरली लोकांना काही घेणं देणं नसतो. म्हणून आपली सगळी घुसमट जी होते ना, त्याचं कारण हे आहे. आणि मला एक भीती वाटते, त्या मुद्द्याची चर्चा सगळीकडे चालू आहे. तो मुद्दा परवा मी जेव्हा रवींद्र औटी आणि रवींद्र पाटील आले तर त्यांच्याशी बोललो. ह्या सगळा आता बुलेट ट्रेन येणार आहे, मोनो आहे, ए सी लोकल धावायला धावा धावायला लागलेले आहेत, अटल सेतू झालेला आहे, समृद्धी मार्ग झालेला आहे, कोस्टल रोड झालेला आहे. हा जो सगळा विकास चाललेला आहे ना, सगळा मुंबई नाही महामुंबई. उद्या जर महामुंबई केंद्रशासित झाली तर जिको हजारो कोटी रुपये या महामुंबईमध्ये गुंतवले जात आहेत, ते हे सगळं महाराष्ट्रात ठेवण्यासाठी असू शकेल का? आणि जिथं मुंबईमध्ये अठरा टक्के बाहेरच्या ठिकाणी आणि थोडंफार जास्त असेल, आज लढणारे लोक आहेत का? पण तुम्ही लढायला आंदोलन गेलात की पोलीस एवढे गुन्हे दाखल करतात तुमच्यानंतर की तुमची हिंमत राहत नाही. तेव्हा नव्या पिढीला, आपल्याला तर सगळं मिळालेलं आहे, आपण सगळं मिळवून घेतलेलं आहे, नवीन मुलांसाठी, नव्या पिढीसाठी हे राज्य मराठी माणसाचं राहिलं पाहिजे, मराठी अस्मिता राहिली पाहिजे, मराठीविषयी एकमेकांना ओढ राहिली पाहिजे आणि हे राज्य मराठीचं आहे ही भावना बळावली पाहिजे. आपल्या मुलांसाठी, नव्या पिढीसाठी आपण सगळ्यांनी एकजुटीनं, एक मनानं, एक भावनेनं एकत्र राहिलं पाहिजे, हेच मला वाटतं. आता याच्यातून पुढे काय करायचं आहे हे चळवळ करणारे लोक आहेत, पत्रकार म्हणून मी फक्त कान डोळे उघडे ठेवून बघणारा माणूस आहे, पण जे माझ्या मनात आलं ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. यातून काहीतरी चांगलं घडू दे, राज्यकर्त्यांना सद्बुद्धी सुचू दे की तुम्ही ठीक आहे मोठमोठ्या ठिकाणी जा, मोठे उद्योग करा, पैसे मिळवा, बहुमत मिळवा, सरकार स्थापन करा, पण या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची उपेक्षा होणार नाही, मराठी माणसाची घुसमट होणार नाही, याला सर्वोच्च प्राधान्य द्या, अशी माझी कळकळीची राजकारण्यांना, राज्यकर्त्यांना विनंती आहे. आणि आपण सर्वांनी एकजूट राखावी, एकजुटीनं काम करावं, एक भावनेनं काम करावं, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.